सर, Trump यांनी जरी घोषणा केलेली असली तरी सुद्धा कुठल्याही प्रकारे क्षेपणास्त्र हल्लेले किंवा एकंदरीतच हल्ले थांबलेले दिसत नाहीयेत. काय नेमकी सगळी परिस्थिती म्हणता येईल? म्हणजे शस्त्रसंधी झालेली नाही यावर शिक्कामोर्तब झालंय?
अनुपमा, पश्चिम आशियामधली ही जी संघर्षाची परिस्थिती आहे आणि त्यामधले जे वेगवेगळे स्टेक होल्डर्स आहेत ते स्टेक होल्डर्स आपल्या स्वार्थाच्या अनुसार त्या परिस्थितीचा जो आहे अर्थ त्या ठिकाणी लावतायत आणि त्याहून महत्वाचं त्या प्रकारे प्रोजेक्शन करतायत. सुरुवातीला आपण जे आहे इराण विषयी जर बोलायचं असेल तर ऑलरेडी आत्ताच आपण रिपोर्ट पाहिला, बीरशेबामध्ये जे आहे जोरदार प्रकारे इराणनं त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ल्यामध्ये काही लोकांचा जो आहे दुर्दैवी मृत्यू सुद्धा झालेला आहे, अशा प्रकारची बातमी आपल्याकडे येते.
हो.
म्हणजे यातून इराण सरळ सरळ मेसेज अमेरिकेला, इस्रायलला आणि संपूर्ण जगाला देऊ इच्छितो की इराण हा शरणागती पत्करणाऱ्यामधला नाही, इराण हा अमेरिकेच्या दबाव तंत्राला जो आहे त्या ठिकाणी बळी पडणार नाही. आणि थोडंसं काही तास अगोदर जर आपण त्या ठिकाणी आलो तर आपल्याला माहित आहे की काही तासांच्या अगोदरच म्हणजे साधारणतः छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदर ज्यावेळेस अमेरिकेनं इराणच्या तीन महत्वाच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर हल्ला केला, त्यानंतर आता कालच्या रात्री इराणनं अमेरिकेचं सर्वात मोठं पश्चिम आशियामधलं मिलिटरी बेस त्यावर हल्ला करण्यामध्ये तो यशस्वी झाला. त्याचबरोबर आज तेल अवीव मध्ये आणि इस्रायलच्या सदर्न सिटीज मध्ये सुद्धा तो त्या ठिकाणी हल्ला करतोय. आणि ह्या सगळा हल्ला केल्यानंतर इराण ज्या प्रकारचा स्टान्स घेतोय त्यावेळेस तो असं म्हणतोय की जितके बॉम्ब अमेरिकेनं आमच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर टाकले तितकेच मिसाईल्स आम्ही अमेरिकेच्या सर्वात मोठ्या मिलिटरी बेस जो कतरमध्ये आहे त्यावर त्या ठिकाणी केलं. म्हणजे हा प्रोजेक्शनचा भाग आहे. एवढंच नाही, इराणच्या न्यूज नेटवर्कमध्ये स्पष्टपणे त्या ठिकाणी उल्लेख केला की अमेरिकेनं जो शब्द त्यांनी वापरला इन बेगिंग मॅनर, अमेरिकेनं आमच्याकडे भीक मागितली आणि त्यामुळे अशा प्रकारे या अमेरिकेला अमेरिकेसोबत आम्ही अशा शस्त्रसंधीसाठी जे आहेत तयार झालो. मुळात जो आहे वेगवेगळ्या प्रकारचे दावे प्रतिदावे त्या ठिकाणी केले जात आहेत, पण इराणनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अधिकृतरित्या किंवा अनधिकृतरित्या आम्ही त्याला मांडलेलं नाही. जर इस्रायलनं आणि अमेरिकेनं आमच्या विरुद्धचे हल्ले थांबवले तर नक्कीच आम्ही सुद्धा जो आहे हा संघर्ष वाढवणार नाही. इराणचं प्रोजेक्शन अशा प्रकारे आहे की आम्ही शरण जाणार नाही, आम्ही अशा प्रकारे हल्ले करत राहणार. दुसऱ्या बाजूला अमेरिकेला जर पाहिलं तर डोनाल्ड Trump यांनी एका बाजूला दाखवलं की अमे इराणला न्यूक्लिअर वेपन्स मिळवण्यापासून परावृत्त करण्याचं सामर्थ्य फक्त आमच्याकडेच होतं आणि म्हणून आम्ही आमचे एमओपी बस्टर बंकर्स त्यांच्या हद्दीमध्ये घुसून तशा प्रकारचा हल्ला केला. पण खरी परिस्थिती अशी आहे की अमेरिका जो आहे जास्त काळ युद्धामध्ये जे आहे अडकून राहू शकत नाही, तशा प्रकारची त्यांच्याकडची राजकीय परिस्थिती नाही, त्याचबरोबर जनमानस सुद्धा नाही आणि आर्थिक परिस्थितीच्या अनुषंगाने सुद्धा अमेरिकेचे वेगवेगळे इश्यूज आहेत. पण हे सगळं असताना सुद्धा डोनाल्ड Trump नी अशा प्रकारची भूमिका घेतली की इस्रायल आणि इराण हे दोघंही माझ्याकडे त्या ठिकाणी आले, मध्यस्थीची त्यांनी विनंती केली म्हणून ही शस्त्रसंधी मी त्या ठिकाणी केली. म्हणजे अमेरिका प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतो की संपूर्ण जगामध्ये कुठेही संघर्ष असेल तर आमच्याकडेच त्याचं सोल्युशन आहे. इस्रायल एका बाजूला आपण पाहतोय आतापर्यंत कुठलीही अधिकृत त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही, पण कालच्या रात्री सुद्धा इस्रायलनं जे आहे जबरदस्त हल्ले इराणमध्ये त्या ठिकाणी केलेले आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा आहे इस्रायल अशा प्रकारचे हल्ले त्या ठिकाणी करत राहील.
चायना, रशिया यांनी लिप सर्व्हिसिंगच्या माध्यमातून, म्हणजे थोडक्यात फक्त जे आहे शब्दांच्या माध्यमातून इराणला त्या ठिकाणी पाठिंबा दिला, पण प्रत्यक्षरित्या बूट्स ऑन ग्राउंड ज्याला आपण म्हणू किंवा प्रत्यक्षरित्या चायना किंवा रशिया इराणच्या मदतीला आलं नाही. म्हणजे या परिस्थितीमध्ये प्रत्येक जण आपल्या अनुषंगाने त्याचा अर्थ काढतोय आणि त्या अनुषंगाने जे आहे त्याला प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय. पण खरी परिस्थिती अशी आहे की इराण आणि इस्रायलमध्ये अजूनही युद्धाच्या ज्वाला या भडकत भडकतच जात आहेत. डोनाल्ड Trump यांचं काहीही जरी स्टेटमेंट असलं तरी येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये खरोखरच हे सगळे हल्ले थांबतात का, यावर पुढचं जे आहे सगळं डिसिजन म्हणा किंवा याची सगळी या युद्धाची दिशा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल.
अगदी सर, खूप खूप धन्यवाद आपण केलेल्या आहे सगळ्या विश्लेषणासाठी आणि दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. सतीश.